नाहीये. आज आपण यासाठी आपण घोषणा देतोय, घरपट्टीचे आपण घोषणा देतोय, आम्हाला साधा घराची घरपट्टी सुद्धा आम्हाला दिली जात नाहीये. का दिली जात नाहीये? काही लोक आपल्यावरती काही त्या ठिकाणी नोटिसा देत आहेत, काही सरकार आपल्याला नोटीस देत आहेत, काही सरपंच नोटीस देत आहेत, ग्रामसेवक नोटीस देत आहेत. अरे आमचा आपण एक आपल्या हक्कासाठी आपण घरपट्टी मागतोय, आपल्याला देत नाहीये. आपण आपण जी लढाई करतोय, जी आपण मागणी करतोय आपल्या घरपट्टीसाठी, शिक्षणासाठी, पाण्यासाठी, रस्त्यासाठी, आज आपण बघतोय, मागे सुद्धा आपण काही विषय घेऊन आलो होतो, त्याच्यामध्ये एक मुख्य म्हणजे एक रस्ता होता. आज तो इतका रस्ता खराब झालेला, त्या ठिकाणी आम्ही सांगून सांगून थकलो की या ठिकाणी आमचा रस्ता बनवून द्या, परंतु रस्ता बनवून देत नाहीये. फक्त जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला सांगितलं जातं की हा उद्यापासून आम्ही रस्ता बनवू, परंतु त्याच्यानंतर परत तसंच एकही आपला त्या ठिकाणचा तो कुठला रस्ता, सातदेवचा रस्ता झाला का? आपला रस्ता झाला का? आज आपल्याला काय सांगितलं होतं की आपण लगेचच सुरू करूया, आजपर्यंत आपला तो रस्ता झालेला नाहीये. दाभोण चपाटेपाडा तो पण रस्ता अजूनपर्यंत करण्यात आलेला नाहीये. म्हणजे असे अनेक असे प्रश्न आहेत आपले, कुठले कुठले आपण या ठिकाणी बरेचसे आपण निवेदन देतो, परंतु आपला काही काम केलं जात नाहीये. आपण फक्त जेव्हा मोर्चा घेऊन येतो तेव्हा आपल्याला सांगितलं जातं, तेव्हा आपल्याला आश्वासन दिलं जातंय आणि आपल्याला सांगतात की आपण हे काम करू, ते काम करू. आज काय माहिती का, आज सरकार एवढं घनिष्ठ सरकार आहे, हे बीजेपी सरकार आज आपला गरिबांसाठी हे सरकार नाहीये. हे कोणासाठी आहे? अमीरासाठी, श्रीमंतासाठी. आज अदानी, अंबानी या लोकांचं पोट भरतंय, परंतु आपल्या गरिबांचा कोणीही वाली नाहीये. म्हणून आज आपण जे लढा करतोय, आज आपण जे लढतोय, ते कोणासाठी लढतोय? आपल्यासाठी आपण लढतोय, आपल्या हक्कासाठी आपण लढतोय. आणि तेही जर होत नसेल तर मग ते आहे आपल्याला असं मोर्चे काढावे लागतात. आणि जेव्हा मोर्चे काढतो तेव्हा आपलं कुठलं तरी दहा मधलं एखाद दोन काम होते. आणि आज आपण हेच मागण्यासाठी आज पण या ठिकाणी आलेलो आहे. आज आपण या ठिकाणी जिथपर्यंत आपली मागणी पूर्ण करत नाही तिथपर्यंत आपण या ठिकाणावरून उठायचं नाहीये.
कौन?